मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्रांचा जन्मोत्सव सोहळा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आला. पाचाळी परिसरातील देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण संस्थांच्या श्री राम मंदिरात यानिमित्त गुढीपाडव्यापासून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून चैत्रवद्य प्रतिपदा अर्थात जन्मोत्सव निमित्ताने मंदिर पानाफुलांनी सजवून आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. कीर्तनाचे आयोजन भाविकांच्या गर्दीने मंदिर पूर्णपणे भरले होते, तर असंख्य भाविक मंदिराबाहेरील मंडपात बसले होते. या दरम्यान नगरीचा नावलौकिक वाढवणारे विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. बरोबर बारा वाजून चाळीस मिनिटांनी कीर्तनकारांनी राम जन्मला ग सखे राम जन्मला हे गीत म्हणताच गर्भगृहासमोरील पडदा सरकवण्यात आला, निनाद करण्यात आला. भाविकांनी प्रभू रामचंद्रांचा जयघोष करीत देवांच्या मूर्तीवर पुष्पवृष्टी केली. मंदिराबाहेर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. प्रभू रामचंद्र, बंधू लक्ष्मण, सीतामाई व हनुमान यांच्या मूर्तींना नवीन पोशाख करून साजशृंगार करण्यात आल्याने दृष्ट लागावे असे मूर्तीचे विलोभनीय रूप दिसत होते. विविध प्रकारचे पदार्थ नैवेद्यांसाठी ठेवण्यात आले होते. सुगंधी धुपाचा सुवास सर्वत्र दरवळत होता. यामुळे वातावरण चैतन्याने भारलेले भासत होते. यानंतर पाना फुलांनी सजवलेल्या पाळण्यात प्रभू रामचंद्रांची मूर्ती ठेवण्यात आली. कीर्तनकार व वेदमूर्ती अनंता दिघे यांनी पाळणा गीत म्हटले तर महिलांनी पाळण्याला झोका दिला. पाळण्यातून प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती बाहेर काढल्यानंतर असंख्य मातांनी आपल्या तान्हुल्यांना पाळण्यात ठेवले. यानंतर रामरायांची आरती करण्यात आली. भाविकांना प्रसाद म्हणून खिरापत वाटण्यात आली. सुवासिनींनी एकमेकींना हळदी कुंकू लावून भिजवलेली चना डाळ व खिरापत दिली. युवक मंडळाच्या वतीने मंदिराबाहेर सर्वांना सरबत देण्यात आले. यावेळी दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. श्री रामनवमीच्या दिवशी रात्री नऊ वाजता हबप कुमारी पूर्वा शिवप्रसाद काणे यांचे श्रीराम जन्मोत्सव समाप्ती कीर्तन होईल. NCN News साठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.